वर म्हणून भगवान शंकर मिळावे यासाठी माता पार्वतीने भोलेनाथांची श्रावण महिन्यात विशेष आराधना केली होती. त्यानंतर भगवान भोलेनाथ पृथ्वीवर अवतरले होते. माता पार्वती व भगवान शंकर यांचा विवाह श्रावण महिन्यातच झालेला होता. म्हणूनच भगवान शंकरांना श्रावण महिना विशेष प्रिय आहे. जेही भक्त भगवान भोलेनाथांची श्रावण महिन्यात विशेष आराधना किंवा पूजा करतात त्यांना नक्कीच त्यांच्या पूजेचे व आराधनेचे फलप्राप्ती होत असते. म्हणूनच पूजा करताना आपणही काही गोष्टी करायच्या टाळाव्या. आजचा व्हिडिओ त्या संदर्भातच असणार आहे. बऱ्याच वेळा आपल्याकडनं पूजा करत असताना भरपूर गोष्टी अशा चुकून घडत असतात व त्याची आपणास फलप्राप्ती होत नाही किंवा आपली पूजा देखील संपन्न होत नाही. म्हणूनच पूजा करत असताना आपण पुढील गोष्टी नक्कीच टाळाव्या. श्रावण महिन्यात भगवान शंकरांची आराधना किंवा पूजा केली जाते. त्यावेळी काही गोष्टी आपणास माहीत नसल्याने चुकून त्या आपल्या हातून घडतात, पण असे केल्याने आपण केलेल्या व्रताची आपणास फलप्राप्ती होत नाही. महिलांनी भगवान महादेवाच्या पिंडीला स्पर्श करू नये. पूजा करताना आपल्या हाताचा स्पर्श भगवान शंकरांच्या पिंडीला झाला तर माता पार्वती क्रोधित होते. म्हणूनच आपण पूजा करताना पिंडीला स्पर्श न करता भोलेनाथांना फळं किंवा फुलं किंवा गंगाजल अर्पण करावे. श्रावण महिन्यात शक्यतो काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. श्री शंकरांच्या पिंडीला कधीही हळद वाहू नये अशी प्रथा आहे. पूजा करताना श्री भगवान शंकराला धोत्रा, बेलपत्र, पांढऱ्या रंगाची फुलं, मध हे जास्त प्रिय असते. यासोबत आपण दूध व फळं देखील अर्पण करू शकतो. पूजा करताना शक्यतो पांढरे वस्त्र परिधान करावे. भोलेनाथांना पांढरा रंग विशेष प्रिय आहे. पूजा करताना भगवान महादेव यांच्या पिंडीवर पडत असलेले गंगाजल कधीही ओलांडू नये. श्री शंकरांच्या मंदिरात प्रवेश करण्याआधी श्री नंदींची सर्वप्रथम पूजा करावी, कारण भोलेनाथांच्या मनात नंदीला सर्वश्रेष्ठ भक्ताचे स्थान आहे. श्रावण महिन्यात केलेले दान पुण्य स्वरूपात आपल्या पदरात पडत असते, म्हणून या महिन्यात जमेल तसे अन्न व वस्त्रदान करावे. श्रावण महिन्यात भोलेनाथांचे मनोमनी नामस्मरण करत राहावे. या महिन्यात मांसाहार टाळावा. तसेच जेवण बनवताना कांदा, आलं, लसूण, मसाल्याचे पदार्थ, वांगे यांचे सेवन टाळावे. माणसाच्या देहात व मनात राग, लोभ, मत्सर, द्वेष निर्माण करणारे हे पदार्थ भोलेनाथांना अजिबात प्रिय नाही. कोणत्याही देवाची पूजा करताना महिलांनी आपले केस नेहमी बांधून ठेवावे. मासिक धर्म किंवा मासिक पाळी असताना मंदिरात जाऊ नये अथवा पूजा करू नये. मासिक पाळी असताना केलेली पूजा अशुभ मानली जाते. कोणत्याही देवाची पूजा किंवा आराधना करताना मन नेहमी प्रसन्न व निरागस ठेवावे. मनात कोणतेही वाईट व चुकीचे विचार आणू नये, तरच आपली पूजा संपन्न होते.